देते यांनी फक्त तुमच्या आमच्या मध्ये विष पेरलं की शिवसेना साथीवाली करत आहे हे सगळं साथ करत मी मुंबईला होतो लक्षात ठेवा भिवंडी पनवेल मुंबई ठाणा या ठिकाणी लाखो लाखो मुसलमान बांधवाने होत ठेवलेला एक मुख्य एक हाती पाठीमा दिलेला आहे माझं वाढलेलं पाचन थांबवतो बरेच व्यक्ती की खरं तर माहीत जरा थोडा तास करायला शिका पण आपल्या माणसाच्या पाती मागे उभं राहायला शिका त्याच्यात कारणा तुम्ही नडू शकत नाही विरोध जर कोणाला व्हायचंय तर हे त्याच्यावरची माणसं पाहिजे लक्षात ठेवा आणि तुम्ही भाजप निवडणुकीच्या पहिल्या काहीतरी करा काही करा पण हिंदू मुस्लिम दंगल घडा आणि खरंच मी हा खास जोडून विनंती करतो तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला निर्णय घेतला ज्या ज्या वेळेस भाजपाने वक्तव्य केलं नाही सगळ्यांनी समजून घेतलं आणि महाराष्ट्रात कुठं देखील नाही त्याच्यामुळे सब्रे, सगळ्या मसुरुम बांधवांचा सलूट आहे येत्या काळामध्ये आपल्याला परिताई शिंदे यांना प्रचंड मताने निवडून द्या आणि जे पार्सल आलं तिकडून ते सांगता उचतोड येत पिलावर आहे म्हणून ऐका ऐका त्याची जरा का ऐका यंदा घ्यायच्या ना, विसर <laughs> <laughs> ना।, ना ती विसरलो काय झालं माहिती ना आता येतो आपण ती वर बातमी आली सुशील कुमार शिंदेचा हिशोब घ्यायची वेळ आले अरे काबड्या नरसाळ्या उद्या बापार बाप जरा आला ना तर सुशील कुमार शिंदेचा हिशोब घेऊ शकत नाही राहिला प्रश्न तो वीस तोडीचा आमदाराचा तू आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करू नको अरे तू या पुरावर भाजपने आमदार केलं अरे जातीवाजे राम सातपुते राम सातपुते राम सातपुते राणे राणी माहिती आहे मी उस्तूड कामगाराचा उत्तर दे आणि माझा वाढ मला तर सामान होतोय तुझ्या आवडाची जरा आमच्या शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल या नेत्यावर जर तू आजपासून खालच्या पैसे टीका केली तर त्याच्यापेक्षा खालच्या भाषेत तो चिखला थोडा आपल्याशी नाही एवढं मला